नमस्कार मित्रांनो, agrikatta यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आदिवासी विकास विभागामधील सहाशे अकरा पदांसाठी झालेल्या पदभरतीमधील गृहपाल पुरुष आणि गृहपाल स्त्री या पदासाठीची परीक्षा नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी घेण्यात आलेली होती. तर सदरील पदांचे निकाल हे सतरा मे दोन हजार पंचवीस रोजी लागलेले आहेत. बाकी इतर जी पंधरा संवर्गातील पदभरती आहे, पंधरा पदांसाठी झालेली पदभरती आहे, या ठिकाणी आपल्याला पदाचे नाव दिसत असेल तर वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक या पदाची परीक्षा पंधरा आणि सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेली आहे. तर या पदाचा अपेक्षित निकाल कधी लागू शकतो मित्रांनो, तर या ठिकाणी आपण बघू शकता, या ठिकाणी एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत हा निकाल लागण्याची शक्यता आहे. त्यानंतर संशोधन सहाय्यक एकूण पदे होती एकोणावीस, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा झालेली होती. तर याचा निकाल कधीपर्यंत लागू शकतो, तीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यानंतर मुख्य लिपिक उपलेखापाल या एकूण पदे एकेचाळीस होते, सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा झालेली होती आणि अपेक्षित निकाल कधीपर्यंत लागू शकतो मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत लागू शकतो. आदिवासी विकास निरीक्षक या पदासाठी सोळा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेली परीक्षा आणि निकाल आपल्याला अपेक्षित आहे एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यानंतर अधीक्षक पुरुष नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा झाली होती आणि आपल्याला निकाल बघायला मिळणार आहे चोवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. त्यानंतर अधीक्षक स्त्री या पदासाठी नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी परीक्षा झालेली होती, तर या पदाचा निकाल आपल्याला चोवीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत बघायला मिळणार आहे. त्यानंतर गृहपाल पदाचे निकाल वेबसाईटवर प्रसिद्ध झालेले आहेत. आता ग्रंथपाल या पदासाठी चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी झालेली परीक्षा, तर याचा निकाल दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत लागायला हवा होता मित्रांनो. खालील ज्या परीक्षा आहेत त्या लवकर झालेल्या आहेत, परंतु अद्याप निकाल जाहीर झालेले नाहीत.
तर आपण एक्सपेक्टेड डेट, अपेक्षित निकालाची तारीख ही या ठिकाणी आपण बघितली असेल. एकूण ऑनलाईन ज्या परीक्षा होतात त्यांचे पंचेचाळीस दिवसाच्या आत निकाल लागायला पाहिजेत. तर या ठिकाणी आपल्याला दहा मे पर्यंत निकाल लागायला हवा होता. त्याच पद्धतीने खालील पदांचे आपण या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, असेच माहितीपूर्ण व महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी agrikatta यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून ठेवा.